नमस्कार, मी विजय घागरे, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. मौजे तालुका इंदापूर येथील नीरनिमगाव येथे कैलासवासी वांचाबाई संपत्ती जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरण या कार्यक्रमावेळी इंदापूर तालुका पंचक्रोशीतून जनसमुदाय पुष्प अर्पण करण्यासाठी हजर झाला होता. कैलासवासी वंचाबाई संपत्ती जाधव यांचा स्वभाव खूप प्रेमळ होता. आज मितीला त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या वेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. कैलासवासी वंचाबाई संपत्ती जाधव यांच्या पश्चात मुलगा बजरंग जाधव, दीपक जाधव, लखन जाधव, राहुल जाधव, राम जाधव, लक्ष्मण जाधव, नातू असा परिवार आहे. प्रथम पुण्यस्मरण या कार्यक्रमाला हब पा कीर्तनकार संकेत यादव महाराज, फलटण, जिल्हा सातारा यांनी खूप छान असे आपल्या कीर्तनातून बसलेल्या लोकांना मार्गदर्शन केले व माणसाने माणसासमेत वागावे असा संदेश दिला. शेवटी कार्यक्रमाची सांगता जाधव परिवार यांच्या हस्ते महाआरती करून पुष्प अर्पण केले व आलेल्या सर्व पाहुण्यांना महाप्रसाद देऊन कार्यक्रम संपन्न झाला. ही बातमी वृत्त संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी दीपक जाधव यांनी.